Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
की सामान्य माणसांची ताकद काय असते, म्हणून तुमचं सगळ्यांचं पहिल्यांदा अभिनंदन. लोकसभेच्या निवडणुका कशा झाल्या हे मी सांगून आपला वेळ घेणार नाही, पण त्या निवडणुकांमध्ये 400च्या पार जाणारा भारतीय जनता पक्ष तुमच्या सगळ्यांच्यामुळे 240 वर थांबला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखालचा फक्त 10 जागा उभा करून निवडणूक लढवणारा त्या पक्षाचे 8 खासदार निवडून आले, 9वा खासदार निसटत्या मतानं पराभूत झाला. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये शरद पवार साहेबांच्या पक्षातले सगळे निघून गेले तरी महाराष्ट्रातला सामान्य कार्यकर्ता आणि सामान्य जनता पवार साहेबांच्या मागे उभी राहिली. यातच शरद पवार साहेबांचं नेतृत्व किती श्रेष्ठ आहे हे सिद्ध होतं असं मला वाटतं. उभा राहण्याचा निर्णय केला आणि हा निर्णय होत असताना महाराष्ट्रामध्ये अनेक मतदारसंघामध्ये पवार साहेबांच्या मागं अगदी आता तराळे मास्तर मगाशी भाषण करून गेले, त्या वर्ध्यात देखील पवार साहेबांच्या मागं लोकांनी ठामपणानं उभा राहण्याचा निर्णय घेतला, तिथेही तुतारी निवडून आली. अलीकडच्या काळात तुतारीचं महत्व फार वाढलंय. जो तो तुतारीवर उभा राहण्यासाठी इच्छुक आहे. अनेक मोठमोठे नेते मला भेटतात आणि सांगतात की आमच्या मतदारसंघात फिरल्यावर लोक आम्हाला सांगतात की तुतारीवर उभा राहायचंय म्हणून तुमच्याकडे आलो.
अनेक लोक घटस्थापनेची वाट बघतायत, मुहूर्त काढून ठेवलेला आहे. मुहूर्तावर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करायची देखील इच्छा अनेकांची आहे. आता खात्री आहे. आज राहुरीपर्यंत ही शिवस्वराज्य यात्रा आली आहे. या शिवस्वराज्य यात्रेला 8 ऑगस्ट पासून आम्ही सुरुवात केली. 50-60 पेक्षा जास्त मतदारसंघात आम्ही गेलो. लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. आमची खात्री झालेली आहे की महाराष्ट्र परिवर्तनासाठी सज्ज आहे आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांचं योगदान देखील महत्त्वाचं राहणार आहे. प्राजक्त तनपुरेंना मागच्या वेळी आपण निवडून दिलं. या मतदारसंघातली विकासाच्या पासून लांब मतदारसंघ जातोय, वेगळ्या वळणावर आणि वाटेवर जातोय असं वाटत असताना प्राजक्त सारख्या एका तरुण आणि उमद्या नेत्याला आपण विधानसभेत पाठवलं. कर्मधर्म संयोगाने बापूसाहेब तनपुरे अनेक वर्ष आमदार होते, पण मंत्री होताना काही त्या त्या काळात अडचणी आल्या. पण प्राजक्तचं नशीब एवढं चांगलं आहे की बापूसाहेबांच्या पुण्याई उपयोगी आली आणि प्राजक्त तनपुरे मंत्रिमंडळात चालू. व्यक्तीपर्यंत पोचणारे आमदार कसे असतात हे बापूसाहेबांनी त्यांच्या 25, 30, 40, 50 वर्षाच्या कारकिर्दीत दाखवलं. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात जेव्हा प्राजक्तांना काम करायची संधी मिळाली त्यावेळी प्राजक्तांनी आदिवासी विभागात उत्तम काम केलं, वीज खात्यात उत्तम केलं, जेवढी जबाबदारी होती तेवढी सगळी उत्तमपणाने पार पडली आणि हे सिद्ध केलं की मंत्रिपदाचा उत्तम उपयोग महाराष्ट्रातल्या जनतेसाठी प्राजक्त करू शकतात आणि त्याचं उदाहरण त्यांनी फक्त 2-2.5 वर्षात घालून दिलं. आज 2-2.5 वर्ष आम्ही विरोधी पक्षात आहे, 2 वर्ष शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, भारतीय जनता पक्षाने सत्ता काबीज केली. पण काबीज करताना एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि 105 आमदार असणारी भारतीय जनता पक्ष बाजूला जाऊन बसला. पाठिंबा दिल्यातलाच प्रकार आहे आता सध्या, कारण एकनाथ शिंदे काय कुणाचं यांचं ऐकतायत असं मला दिसत नाही. थोड्या दिवसाने राष्ट्रवादी फोडली, राष्ट्रवादी आणि शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार महाराष्ट्रात काम करताना भ्रष्टाचाराचा कळस या तिघांनी महाराष्ट्रात करून दाखवलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी 90,000 कोटी रुपयाची कामं रस्त्याची काढली, 6 रस्त्याची. जालन्यावरून नांदेडकडे जाणारा रस्ता 11,000 कोटीचं एस्टिमेट, टेंडर मला वाटतं 15 का 16,000 कोटी लागेल. अलिबाग पासून विरार पर्यंत जाणारा एक कॉरिडॉर 20,000 कोटीचा टेंडर 26,000 कोटी लागेल. जालन्याहून नांदेडला जायच्या रस्त्याचा खर्च एका किलोमीटरला 83 कोटी आणि अलिबाग पासून विरारला जायच्या एका रस्त्याचा खर्च 273 कोटी. चंद्रावर जायला चांद्रयान 3 भारतानं पाठवलं, 600 कोटी चंद्रावर पोचलो आपण. पण इकडं विरार पासून अलिबाग पर्यंत जायला 26,000 कोटी रुपये सरकार मोजायला तयार आहे. उद्देश एकच आहे, रस्ता हा मुद्दा नाही आहे, कारण मागणीच नव्हती त्यावेळी, पण उद्देश एकच आहे, मोठी टेंडर काढणे, भ्रष्टाचार करणे, वाम मार्गाने पैसा मिळवणे, तो निवडणुकीमध्ये खर्च करणे, सामान्य लोकांची मतं खरेदी करून पुन्हा सत्तेवर येण्याचं पाप या लोकांच्या मनात आज आहे. आंबोरीला चारी बाजूला जाणारे विद्यार्थी एकाच ठिकाणी थांबलेले, कारण एसट्याच गायब झालेल्या. का? तर यांच्या कार्यक्रमासाठी सगळ्या एसट्या त्या त्या भागातल्या लोकांना घेऊन गेल्या आणि नागरी सुविधा ज्या एसटीची असते ती पूर्णपणाने या जिल्ह्यात काही तास ठप्प होती. म्हणजे सरकार यंत्रणेला वेठीला धरून स्वतःचे कार्यक्रम करण्यात आज गुंग आहे. आणि म्हणून आपलं हे सरकार भ्रष्ट आहे याचा शेवटचा पुरावा मी तुम्हाला देतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा कोकणात राजकोट नावाच्या किल्ल्यावरचा पुतळा उभा राहिलेला होता. आपले माननीय मोदी साहेब यांच्या हस्ते उद्घाटन गडबडीत करणं आवश्यक होतं, त्यांनी पुतळा उभा केला, उद्घाटन केलं. उद्घाटन केल्यानंतर तो पुतळा 6-8 महिन्यात कोसळला.
शिवाजी महाराजांचा पुतळा करताना देखील या लोकांनी भ्रष्टाचार केला, त्यात काही पैसे हडप केले आणि म्हणून शिवाजी महाराजांचा पुतळा करण्यामुळे पुतळा पडला, म्हणजे महाराष्ट्राचा स्वाभिमान कोसळला असं आम्ही सगळे मानतो. आणि म्हणून यामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्यांना महाराष्ट्रातली जनता शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही असा आमचा सगळ्यांचा विश्वास आहे. आपल्या सगळ्यांना काहीही झालं तरी येणाऱ्या काळातल्या विधानसभेला तोंड देत असताना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सगळ्यांना हे लक्षात येईल की प्रचंड पैशाचा पाऊस पाडण्याची क्षमता या लोकांची आहे. एकेका मतदारसंघात म्हणाल तेवढे पैसे खर्च करायची तयारी आहे. पण मागच्या लोकसभेत सामान्य माणसाने दाखवून दिलं की या पलीकडे जाऊन माणसं मतदान करतात आणि तेच उद्याच्या प्राजक्त दादांच्या निवडणुकीत तुम्हा सगळ्यांना दाखवायचं. विकास आघाडीचं सरकार निवडून येणार या कल्पनेने घाबरलेले असल्यामुळं महाविकास आघाडीची मतं कशी फोडायची ह्याचं नवं राजकारण सध्या चालू आहे. मग एक आघाडी करायला लागले, त्या आघाडीला फंडिंग करायचं, आणखीन एक वेगळा पक्ष आहे त्याला फंडिंग करायचं आणि महाराष्ट्रामध्ये आमची मतं महाविकास आघाडीची कशी तोडता येतील हे बघण्याचं राजकारण सध्या मुंबईत बसलेली लोक, सत्तेत बसलेली लोक करतायत. माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की उद्याच्या निवडणुकांमध्ये 4-2 उमेदवार जादा उभे राहिले तरी आपण विचलित होऊ नका. तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हाच्या मागं तुम्हा सगळ्यांची ताकद उभी करा. महाराष्ट्राचं भवितव्य उज्ज्वल करायचं असेल तर ताकदीनं आपल्याला काम केलं पाहिजे, एकसंघ राहिला पाहिजे आणि त्यासाठी महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या मागं आपण सगळ्यांनी आपली ताकद उभी करावी. पण प्राजक्त दादाने निळवंड्याच्या योजनेसाठी सतत मी जलसंपदा मंत्री असताना पाठपुरावा केला. प्राजक्त दादाला मी म्हणायचो काय काम करायचं, म्हणजे माझा मामा एकच काम आहे, ते निळवंड्याचा कालवा पूर्ण करा, बाकी माझी तुमच्याकडे काही मागणी नाही. आणि माझ्याकडून माझा पाठपुरावा करून 1200-1250 कोटी रुपये आपण निळवंड्याला पहिल्यांदा, म्हणजे निळवंडे मी विधानसभेत 90 साली निवडून गेलो, 90 सालापासून निळवंड्याची चर्चा विधानसभेत असायची, भाषण ऐकायचो. त्यामुळे माझ्या मनावरही परिणाम झालेला की एकदा निळवंड्याचा विषय संपवला पाहिजे. आणि म्हणून प्राजक्त दादांनी आठवण केल्यावर आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात जास्तीत जास्त तरतूद केली. आमचे बाळासाहेब थोरात पण त्यात सहभागी होते आणि निळवंड्याचा धरणापासून निघणारा कालवा हा अतिशय चांगल्या पद्धतीनं पूर्ण केला, पण आमचं सरकार पडलं. त्यामुळं उद्घाटन करण्याची सूचना आम्ही राज्याच्या आणि देशाच्या प्रमुखांना केली की तुम्ही जाऊन उद्घाटन करून घ्या. नाही, त्या प्रश्नांच्या खोलात मी जात नाही. तुम्हालाही आता सगळे जाऊन जेवणाच्या टेबलावर बसलेले मला दिसत आहेत, पण वाढपी काय वाढायला तयार नाही. भाग सोडून द्या, पण उद्याच्या निवडणुका महाराष्ट्राचं राजकारण बदलणार आहे. तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं जागरूकतेनं मतदान करणं जास्त गरजेचं आहे. आमच्या मागे लोकसभेच्या वेळी महाराष्ट्रात देशातलं आरक्षण रद्द करण्याचा प्रयत्न आहे, देशातली घटना बदलण्याचा प्रयत्न आहे, देशातल्या अल्पसंख्याकांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न आहे. म्हणून हे सगळे घटक ताकदीनं उभा राहील. आता षडयंत्र चालू आहे, त्यांचा बुद्धिभेद करण्याचा महाराष्ट्रात काही लोक काम करायला लागले. आणि महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली कशा होतील हे बघण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे आमदारच महाराष्ट्रात फिरून हिंदू खतरे में सांगायला लागले. म्हणजे ह्यांचं सरकार असतं त्यावेळी हिंदू खतरे मध्ये असतात हे विसरू नका. आमचं सरकार होतं त्यावेळी हिंदू खतरेमध्ये कधी नव्हते. पण लोकांचा बुद्धिभेद करायचा, मतामध्ये विभागणी कशी होता येईल हे बघण्याचं काम काही लोक करतात. कायदा व सुव्यवस्थेबद्दल न बोललेलं बरं. गृहमंत्र्यांचा जिल्हा नागपूर, टेबलवर बसून पोलीस स्टेशनमध्ये पोलीस जुगार खेळतात नागपूरमध्ये. टीव्हीवर बघितलं असेल तुम्ही. आता नव्या नव्या योजना आमच्या भगिनींच्यासाठी चालू आहे. हे महाराष्ट्रभर फिरतात आणि सांगतात की आम्हालाच पुन्हा निवडून द्या, नाहीतर या सगळ्या योजना बंद होतील. एवढ्या योजना यांनी काढलेल्या आहेत की काल परवा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला महाराष्ट्र सरकारने अर्ज केलेला आहे की आम्हाला डिसेंबरपर्यंत 1.25 लाख कोटीचं अजून कर्ज द्या. 8 लाख कोटीपर्यंत आपण कर्जात आहेच, परत 1.25 लाख कोटी रुपयाचं कर्ज मागितलंय. दर आठवड्याला 6,000, 4,000, 5,000 अशा टप्प्याने महाराष्ट्र सरकारने अर्ज केलेला आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला कर्ज मागणीचा. म्हणजे सत्तेतनं जाण्याची तयारी हे सरकार करतंय. सत्तेतनं गेलो तर पाक तिजोरी मोकळी झाली पाहिजे, सत्तेत आलो तर बघू काय करायचं तर, अशी भावना सत्तारूढ पक्षाची महाराष्ट्राच्या इतिहासात आजपर्यंत मी कधी बघितली नाही. योजना बंद होती.
मी आपणाला महाविकास आघाडीच्या वतीनं वचन देतो की आमचं सरकार येणार आहे आणि सरकार आल्यानंतर आमच्या आया बहिणींच्यासाठी चालू असणाऱ्या योजना अधिक चांगल्या बळकट पद्धतीनं त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू. महाराष्ट्रातली महागाई कमी करण्याचं काम आमच्याकडून होईल. महाराष्ट्रातला कपास असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल, या सगळ्या पिकांना ताकदीनं मदत करण्याची भूमिका आमच्या सरकारची असेल. आणि मगाशी खासदार साहेबांनी सांगितलं त्या दुधाला आधारभूत किमतीमध्ये देण्याचं काम आणि दुधाचा दर कमी झाला तर तात्काळ सरकारच्याकडून मदत होण्याचं काम हे महाराष्ट्रात आमचं महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत येईल. त्यासाठी आम्ही सगळे तुम्हाला जाहीरनाम्याच्या रूपाने देणार. राहुरीनं मागितलं आणि आम्ही दिलं नाही असं इस्लामपूरकरांनी कधी केलेलं नाही. त्यामुळं दिवसा वीज देण्याची व्यवस्था आम्ही करून दाखवू आणि तीही प्राजक्त दादाच्या नेतृत्वाखालीच आम्ही महाराष्ट्रात दिवसा वीज देण्याची व्यवस्था करून दाखवू, एवढी सूचना करतो. पाहिजे ना दिवसा वीज, महाराष्ट्रात मागणी आहे आणि त्यासाठी उत्कृष्ट संसदपटू म्हणून त्यांना पुरस्कृत केलेलं आहे. त्यांना विधानसभेत उत्तम भाषणं केली म्हणून त्यांना पुरस्कार मिळालेला आहे आताच गेल्या काही दिवसापूर्वी. आणि त्यामुळं या सरकारने दिला म्हटल्यावर किती चांगलं भाषण केलं असेल विचार करा. म्हणजे त्यांचं कौतुक करणार तर भाषण पुरस्कार दिला, कारण प्राजक्त दादांनी अनेक विषय विधानसभेत उत्तमपणाने मांडले. विधानसभेत जाणारा माणूस बोलला पाहिजे, चांगल्या पद्धतीनं त्याने भाषण केलं पाहिजे आणि तुमचे प्रश्न मांडले पाहिजेत आणि ते प्रश्न मांडण्याचं काम प्राजक्त दादांनी अतिशय प्रभावीपणाने केलं. पण त्याच्या आधी मंत्री म्हणून देखील अतिशय उत्तमपणाने पहिल्यांदा निवडून गेल्यावर देखील उत्तमपणाने काम केलं आणि म्हणून आज तुम्ही सगळे त्यांच्या मागे ताकदीनं उभा आहात. मी आपणा सर्वांना एवढीच विनंती करतो की निवडणूक डोळ्यात तेल घालून ही निवडणूक करा. अचानकपणाने बरेच उमेदवार समोर उभे करण्याचा प्रयत्न समोरच्यांचा आहे आणि तुम्हाला विचलित करायचं, तुमची मतं खायची आणि आपली पोळी भाजून घ्यायची असा प्रयत्न काही जण करतील. त्यामुळं एकच वादा प्राजू दादा.